Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे, एक करायला गेलं तर दुसरंच होतं, दुसरं करायला गेलं तर तिसरंच होतं. एक करून घ्यावं म्हटलं तर दुसरं राहून जातं. सुख काही कशात मिळतच नाही. तर चला पाहूया काय नेमकं. एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. सकाळी फिरायला गेलं तर साखर झोपेचं सुख राहून जातं. शांततेने पेपर वाचू लागलो तर पूजा प्राणायाम राहून जातो. दोन्ही साधायचा प्रयत्न केला तर नाश्ताच राहून जातो. धावपळ करत सगळं केलं तर आनंद हरवतो. डाएट फूड मिळतील मिळमिळीत लागतं, चमचमीत खाल्लं तर वजन वाढतं. एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. नोकरीसाठी कुटुंब सोडायचं नाही, पण कुटुंबासाठी नोकरी हवी. दोन्ही सोडायच्या कल्पनेने भीती वाटायला लागते. लोकांचा विचार करता करता मन दुखावतं. मनासारखं वागायला गेलं तर लोक दुखावतात. एक राहूनच जातं. घाई गडबडीने निघालं तर सामान विसरते. सावकाश गेलो तर उशीर होण्याची भीती वाटते. सुख अस सुखात असलं की दुःख संपत संपतं आणि दुःखात असलं की सुख संपतं. सुख जवळ फिरकत नाही. एकदा गेलेलं सुख पुन्हा जवळ फिरकत नाही. एक करायला गेलं की एक राहूनच जातं. पण या काहीतरी राहून जाण्यातच खरा जीवनातील आनंद आहे. काहीतरी मिळण्याचे समाधान आहे. कारण बाळ जन्मल्याबरोबर त्याच्या रडण्यात आनंद आहे आणि अचानक दुरावलेली व्यक्ती कित्येक वर्षांनी भेटल्यावर आनंदातही रडणे आहे. कधी रडण्यातही आनंद मिळतो तर कधी आनंदातही रडता येतं. ज्याला या कुठल्याच गोष्टींचे काही विशेष ना वाटत नाही तो माणूस नाही तर यंत्रच आहे. म्हणून आनंदाचे भरपूर जगून घेऊया. आजचा दिवस आहे तो आपला आहे असं समजूया. एक करायला गेलं तर एक राहून जातं. अशा पद्धतीने हे आपला आजचा व्हिडिओ आहे. कुठलीही गोष्ट आपण जर आपल्या आयुष्यामध्ये काही करायला गेलो तर एक गोष्ट करायला गेली तर एक राहून जाते. एकाच्या मागं पळावं तर दुसरं पाठीमागे राहते. प्रत्येकाचं आयुष्य हे असंच असतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.